चैत्र शुद्ध नवमी अर्थात रामनवमीच्या पवित्र दिवशी सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सवात उत्सवास प्रारंभ झाला आहे. एकामागून एक पालख्या, दिंड्या आणि भाविकांच्या लहान मोठ्या टोळ्यांनी गडावर गर्दी केली असून डप आणि डीजेच्या निदानाने संपूर्ण गड परिसर भक्तिमय वातावरणात न्याहाळलेला आहे. सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट व गोदामात बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था नाशिक यांच्या माध्यमातून सेवाभावी वारकरी परिवार महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि विशेष आकर्षण ठरलेला देवीचा जागरता कार्यक्रम हे भाविकांसाठी भक्तीचा अनोखा अनुभव ठरत आहे. ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम यांनी परिवारासह देवीची पंचामृत महापूजा केली आहे. यानंतर देवीच्या आभूषणांची मिरवणूक विश्वस्त संस्थेच्या कार्यालयातून काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक अधिकारी भगवान नेरकर, प्रकाश जोशी, प्रकाश पगार, बिकन वाबळे, मुरलीधर गावित, सुनील कासार, प्रशांत निकम आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आज भगवती मातेस हिरव्या रंगाचे भरजरी महावस्त्र नेसवण्यात आले असून सोन्याचे मंगळसूत्र गाठले, मोहनमाळ, मयूरहार, वज्रष्टिक, कर्णफुले, नथ, पाऊल तसेच चांदीचा मुकुट आणि कमरपट्टा अशा शृंगारी आभूषणाची सजवण्यात आले आहे. भाविकांच्या सोयीसाठी ट्रस्टमार्फत टोल नाका, रोपवे परिसर, शिवालय व रिंग रोड येथे पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यात आली आहे. अन्नपूर्णा प्रसादालयात मोफत महाप्रसादाचे आयोजन तसेच पायी येणाऱ्या भाविकांसाठी निवारा शेडची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. हरिपाठ, कीर्तन, भजन आदी भक्तीपर कार्यक्रमामुळे गडावरील वातावरण पूर्णतः भक्तिमय बनले आहे. भाविकांच्या आरोग्याच्या दृष्टीने फिरतं आरोग्य पथक तसेच मंदिर पायऱ्यावर वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिवालय परिसरात स्वच्छतागृहाची सुविधा देखील कार्यान्वित करण्यात आली आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, वणी.